नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. उद्योगमंत्री उदय सामंत आज सकाळपासून इतके बिझी होते की चहा आणि नाश्ता करायचा सुद्धा ते विसरून गेले आणि त्यानंतर ते बाहेर पडले आणि मग त्यांच्या लक्षात आलं, अरे बापरे, आपण नाश्ताही केला नाही, चहाही घेतला नाही. मग त्यांनी राज ठाकरेंना फोन केला. ते म्हणले काय करताय? राज ठाकरे म्हणले काय नाही. ते म्हणले येऊ का चहाला? राज ठाकरे म्हणले या की, म्हणजे आपल्या गप्पा पण होतील. मग उदय सामंतांची गाडी वळाली ती राज ठाकरेंच्या शिवतीर्थावर. उदय सामंत राज ठाकरेंकडे गेले. जवळपास अर्धा तास छान गप्पा झाल्या, गरम गरम चहा पिला, खिचडी खाल्ली, म्हणजे नाश्ताही झाला. आणि मग तिकडनं उदय सामंत बाहेर पडले आणि उदय सामंत असं पत्रकारांना म्हणाले की काही नाही, इकडनं चाललो होतो, राज ठाकरेंची आठवण आली, म्हटलं बा चहा घ्यावा, बाकी आमच्या कोणत्याही राजकीय गप्पा झालेल्या नाहीत, उलट आम्ही विकास कामांवर बोललो, छान राज ठाकरेंच्या काही कल्पना ऐकून घेतल्या. आता असं उदय सामंत जरी म्हणालेले असले तरी शेंबड्या पोराचा तरी विश्वास बसेल का हो? आता उदय सामंत आणि राज ठाकरे यांची जर भेट होत असेल तर यामध्ये राजकीय गप्पा होणार नाहीत, अगदी होणार. खलबतं झाली आहेत, गप्पा नाही, राजकीय खलबतं झालेली आहे. मग ती काय झाली असतील तेच तर सांगण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमधनं करणार आहे. जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, मी जसं म्हटलं त्याप्रमाणे आज उदय सा सामंत अत्यंत घाई गडबडीमध्ये निघाले, नाश्ता चहा काहीच घेतला नाही. मग तो नाश्ता चहा त्यांचा राज ठाकरेंच्या घरी झाला. तुम्हाला एक फरक जाणवतोय का? यापूर्वी चहा आणि नाश्ता हा कोण करायला जायचं राज ठाकरेंकडे? आशिष शेलार. बरोबर, आशिष शेलार जायचे. पण आता व्यक्ती बदलली. आता आशिष शेलारांचा पत्ता कट, म्हणजे संदीप देशपांड्यांनी एक कविता काय केली आणि त्यानंतर आशिष शेलारांचा चहा नाश्ता बंद झाला. पण मग आता उदय सामंतांचा चहा नाश्ता सुरू झालेला आहे. एकनाथ शिंदे जाऊन जेवणावळी करता आहेत, समीकरणं बदलता आहेत आणि त्यामुळेच एकूण काय घडामोडी घडतायत, काय खलबतं शिजतायत काही कळायला मार्ग नाही आहे. आणि त्यातून आज तर उदय सामंत पुन्हा गेले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उदय सामंत तिथनं बाहेर पडले आणि नंतर ते एकनाथ शिंदेकडे जाणार होते असं तेच म्हणालेले आहेत. त्यामुळे नेमकी काय खलबतं शिजतायत हे काही कळायला मार्ग नाही. पण उदय सामंत राज ठाकरेंच्या घरातनं बाहेर पडल्यानंतर ते काय म्हणाले ते आपण ऐकूयात आधी.
तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे त्याची कसलीही चर्चा राजसाहेबांबरोबर झाली नाही. संदीपजी देखील माझ्यासोबत आहेत. आम्ही दोघेही एकत्र, परत तुम्हाला जास्त प्रश्न विचारायला लागू नये म्हणून दोघेही एकत्र तुम्हाला उत्तर देतोय. सकाळी या भागा परिसरामध्ये मी माझ्या काही डिपार्टमेंटच्या कामानिमित्त आलो होतो. मी स्वतः साहेबांना फोन केला की साहेब जर आपण असाल तर मी चहा प्यायला येतो, आणि मी चहा प्यायला म्हणून आलो.
राजसाहेबांबरोबर गप्पा मारल्यानंतर काही विषय कळतात, काही मुंबईच्या विकासासंदर्भात चर्चा होते आणि ती काही विकासासंदर्भातली चर्चा झाली. आता त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पुढे जायचं, काय झालं जायचं याच्या संदर्भातच चर्चा झाली. बाकी कुठची तुमच्या मनामध्ये जी राजकीय चर्चा झाली असेल म्हणून शंका आहे ती कसलीही चर्चा झाली नाही. अतिशय चांगल्या पद्धतीचा चहा प्यालो, खिचडी खाल्ली आणि निघालो.
आता उदय सामंत जे म्हणतायत यावर कुणाचाही विश्वास बसणार नाही. एकतर यामागची गोष्ट अशी आहे की राज ठाकरेंनी एका मुलाखतीमध्ये असं म्हटलं की महाराष्ट्र महाराष्ट्राच्या पुढे आणि मराठी माणसाच्या पुढे आमच्यातले जे मतभेद आहेत किंवा आमच्यातले जे कौटुंबिक वाद आहेत हे अगदी गौण आहेत. आणि असं म्हणून त्यांनी उद्धव ठाकरेंना टाळी दिलेली होती की हो, आम्ही एकत्र यायला काहीच अडचण नाही आहे, असं म्हणून ही टाळी दिलेली होती. त्याच दिवशी उद्धव ठाकरेंनी सुद्धा राज ठाकरेंच्या या टाळीला सकारात्मक प्रतिसाद दिला. ह्या सगळं एकाच दिवसात घडलं, पण लगेचच हे दोघंही म्हणजे raj thackeray त्यांच्या कुटुंबियांसमवेत परदेश दौऱ्यावर गेले, इकडे उद्धव ठाकरे सुद्धा आपल्या कुटुंबियांसमवेत परदेश दौऱ्यावर गेले. एकोणतीस तारखेला एकोणतीस एप्रिलला raj thackeray मुंबईत आले. असं वाटलं होतं की raj thackeray मुंबईत आल्यानंतर उद्धव ठाकरेंनी जो सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे त्याच्यावर आता पुढचं काहीतरी भाष्य करतील, पण तसं काही भाष्य राज ठाकरेंकडनं झालं नाही. आणि उद्धव ठाकरे हे आत्ता काहीतरी नऊ दहा तारखेला मुंबईत आलेले आहेत आणि त्यांच्याकडनंही अजून कोणताही प्रतिसाद आलेला नाही किंवा कोणतंही भाष्य पुढचं काही आलेलं नाही आहे. संजय राऊत बोलतायत, संजय राऊत म्हण संजय राऊत म्हणतायत की सगळं सकारात्मक पावलं आमची पडतायत, पण दोन्हीकडनं मात्र कोणतीही चर्चा दिसत नाहीये. आता मग यामध्ये उदय सामंतांची भेट होते. आता उदय सामंतांची भेट ही अशी काही उगीचच होणार नाही. एक तर आता पुढच्या चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, थोडक्यात महापालिकांच्या निवडणुका आहेत. त्यातून मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, पुणे महापालिका, नाशिक महापालिका या सगळ्या महत्त्वाच्या महापालिका आहेत आणि त्यातून सगळ्यांचं लक्ष लागलं आहे ते मुंबई महापालिकेवर, ठाणे महापालिकेवर. अशा वेळी उदय सामंत राज ठाकरेंची काही उगीचच भेट घेणार नाहीत. पण मग आता प्रश्न असा पडतो, त्या टाळीचं आणि हळीचं काय झालं? मी तुम्हाला सांगतो काय झालं ते. आता सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या का विरल्या आहेत किंवा आता पुढे काही घडणार आहे का, तर मला तरी वाटत नाही. आपण देखील एक व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्यात मी तुम्हाला अगदी स्पष्ट सांगितलेलं होतं की हे दोन भाऊ एकत्र येतील असं होणार नाही, हे दोघं एकत्र येणार नाहीत. आणि त्याच दृष्टीने आत्ताही आपण बघतोय की काहीही पुढची पावलं पडलेली नाहीत. आता ही का पडली नसतील त्याचंही मी तुम्हाला कारण सांगतो. तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार सतरामध्ये राज ठाकरेंकडनं अशीच टाळी देण्यात आली होती, पण त्यावेळी उद्धव ठाकरेंची शिवसेना ही जोरात होती आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या या टाळीकडे लक्ष दिलं नाही. एकदा काय तर म्हणे फोनवर चर्चा झाली आणि तेव्हा उद्धव ठाकरे राज ठाकरेंना असं म्हणाले की ठीक आहे, आपल्यातली एक एक आपल्यातली दोन माणसं बोलतील एकमेकांशी आणि मग पुढचं आपण ठरवूयात. आणि त्याप्रमाणे बाळासाहेब नांदगावकर राज ठाकरेंकडनं उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवर पोहोचले. आता स्वतः बाळा नांदगावकर गेलेले आहेत उद्धव ठाकरेंशी चर्चा करण्यासाठी म्हणून ते आले होते, पण काही नाही, मातोश्रीवर असं म्हणे की ते दोन तास बसून राहिले, पण उद्धव ठाकरेंनी काही भेट दिली नाही आणि त्यांच्यात भेट झाली नाही. तो दिवस फॉर्म वाटपाचा शेवटचा दिवस होता, म्हणून मग बाळा नांदगावकर तिकडनं तातडीनं निघाले आणि मग इकडे राज ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना फॉर्मचं वाटप केलं आणि उमेदवारी देऊन टाकली. थोडक्यात उद्धव ठाकरेंकडनं कोणताही रिस्पॉन्स आला नाही असं राज ठाकरे गटाचं म्हणणं होतं. संदीप देशपांडेंनी ते बोलूनही दाखवलं होतं. आणि मला असं वाटतं की तोच कित्ता आत्ता राज ठाकरेंनी गिरवलेला आहे की त्यावेळेला तुम्हाला आमची गरज नव्हती पण आम्हाला तुमची गरज होती म्हणून आम्ही टाळीही दिली होती, पण तुम्ही आमच्या टाळीचा स्वीकार केला नाहीत. आता खरं तर दोघांनाही गरज आहे. म्हणजे आता तुम्ही बघितलं तर राज ठाकरे जेव्हापासून राज ठाकरेंनी हे विधान केलेलं आहे तेव्हापासून एकदा सकारात्मक प्रतिसाद उद्धव ठाकरेंनी दिला, पण संजय राऊत सातत्याने याबाबत सकारात्मकच बोलतायत. याचं कारण असं आहे की आता शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाला राज ठाकरे एकत्र येण्याची निश्चित गरज आहे. हे उद्धव ठाकरेंना सुद्धा माहिती आहे किंवा त्या शिवसेनेला सुद्धा माहिती आहे आणि त्यामुळे आता ते सकारात्मक प्रतिसाद देत आहेत, पण राज ठाकरेंनी पुढचं पाऊल काही टाकलेलं नाही आहे. मला वाटतं की तो त्याचा कुठेतरी कित्ता राज ठाकरेंनी गिरवलेला आहे आणि म्हणून राज ठाकरेंनी ही चर्चा पुढे नेलेली नाही आणि आता ती पुढे जाईल असं वाटतही नाही आहे. अर्थात याला बरीच कारणं आहेत, म्हणजे केवळ तो दोन हजार सतराचा किस्सा एवढंच त्याला कारण नाही आहे, तो एक किस्सा आहेच किंवा तो एक कित्ता आहेच, परंतु या सगळ्याबरोबर कितीही झालं तरी राज ठाकरे मनसेचे जे काही आपण म्हणतो हात दगडाखाली अडकलेले आहेत. आज भाजपसारखा बलाढ्य पक्ष हा महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आहे. अशा वेळेला भाजपला दुखावून उद्धव ठाकरेंबरोबर युती करणं हे मनसेला परवडणारं नाही आणि ते शक्यही नाही आहे. त्यामुळे हे सगळं जे वातावरण आहे हे फक्त चर्चेपुरतंच उडवलं गेलं आहे, चर्चेपुरतंच त्याची उधळण झालेली आहे. याच्यामध्ये करायचं काहीच नव्हतं, फक्त एक चर्चा घडवून आणायची होती, एवढ्याच पुरतं हे झालंय. पण मग आता उदय सामंत का भेटले? मला असं वाटतं तुम्हालाही आठवत असेल की एकनाथ शिंदे हे राज ठाकरेंच्या घरी गेले, रात्रीची वेळ होती, जेवण केलं त्यांनी, आमरसपुरीचं जेवण झालं त्यांचं या दरम्यान अनेक गोष्टी या शिजलेल्या आहेत. म्हणजे मला असं वाटतं की आता येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये राज ठाकरेंना सामावून घेणं हे प्रत्येकालाच गरजेचं वाटतंय. आज एक लक्षात घ्या, राज ठाकरेंकडे आमदार नाहीत, खासदार नाहीत, नगरसेवक नाही आहेत, पण तरीही raj thackeray हा एक ब्रँड आहे आणि या ब्रँडच्या भोवती आज कितीही झालं तरी मुंबईतलं राजकारण हे फिरत असतं, याची कल्पना भाजपला पण आहे, याची कल्पना एकनाथ शिंदेंना पण आहे. त्यामुळे राज ठाकरेंना सोबत ठेवणं, राज ठाकरेंना बरोबर ठेवणं ही या दोघांचीही किंवा महायुतीची गरज आहे. आणि म्हणून सातत्याने आपण बघतो की देवेंद्र फडणवीस यांच्या राज ठाकरेंबरोबर भेटी होतात, कधी raj thackeray देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला जातात. आत्ता नुकतेच ते देवेंद्र फडणवीसांच्या वर्षा बंगल्यावर भेटीला गेलेले होते. त्यामुळे तेव्हा देखील ही चर्चा झाली की एकीकडे ते उद्धव ठाकरेंबरोबर टाळी देण्याची भाषा करतायत, दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेले. या भेटीगाठी चालू आहेत, हे या त्याच निमित्ताने चालू आहेत. यामध्ये समीकरण कदाचित असं घडण्याची शक्यता आहे की महापालिका निवडणुकीमध्ये भाजप हा स्वबळावर निवडणुका लढवू शकतो आणि इकडे शिंदे आणि मनसे एकत्र येऊन निवडणुका लढवतील महापालिकेची. म्हणजे मुंबई महापालिकेची निवडणूक ही मनसे आणि एकनाथ शिंदे शिवसेना असे दोघं एकत्रित लढवतील. अजित पवारांचं तसंही आपण बघितलं तर राष्ट्रवादीचं एवढं काही मुंबईमध्ये प्राबल्य नाही आहे, त्यामुळे आता आपण तो विचार करूयात नको की ते काय करतील, परंतु भाजप स्वबळावर लढण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. शेवटी काय आहे, आपण सगळे एकच आहोत. भाजप जर का स्वबळावर लढून भाजपनी भरपूर जागा मिळवल्या किंवा अगदी ज्याला आपण म्हणतो की सत्ता स्थापन करण्या इतपत जर का त्यांनी जागा निवडून आणल्या तरी भाजपची सत्ता ही महापालिकेवर येऊ शकते. जरी जागा कमी पडल्या तरी इकडनं शिंदे आणि मनसे यांची जी काही युती आहे यातल्या जागा धरून महापालिकेवर सत्ता येऊ शकते. असं काही समीकरण या सगळ्या घडामोडींच्या मागे दडलंय असं माझं म्हणणं आहे किंवा असं माझं मत आहे आणि त्यामुळे या सगळ्या चर्चा या वारंवार घडतायत. उद्धव ठाकरे आणि raj thackeray हे या नजीकच्या काळामध्ये एकत्र येतील याबाबत अजिबात मला तसं वाटत नाही. हे दोघं भाऊ एकत्र येणार नाहीत, निदान आत्ताच्या काळात तरी ते एकत्र येणार नाहीत. राज ठाकरेंना आता महायुतीबरोबर जाण्याशिवाय पर्याय नाही, कारण राज ठाकरेंना आत्ता स्वतःचा पक्ष हा सावरायचा आहे, त्यांना कुठल्या तरी बलाढ्य पक्षाचं बोट पकडण्याशिवाय पर्याय नाही आहे आणि त्यामुळे भाजपबरोबर चालण्याशिवाय त्यांच्यासमोर पर्याय नाही आहे. आणि म्हणून या सगळ्या आघाड्या युती करण्याची जी काही आता जी काही रणनीती आखली जातीये याचाच एक भाग म्हणून उदय सामंत आज शिवतीर्थावर गेले असतील.
त्यांच्यामध्ये अनेक घडामोडी खलबतं तिथे शिजली असतील. आता तोच निरोप घेऊन उदय सामंत एकनाथ शिंदेकडे जातील, कारण आता निवडणुका फार लांबणीवर नाही आहेत. काहीही झालं सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत महापालिका निवडणुका होणार आहेत, त्यामुळे आता अवधी कमी आहे आणि या घडामोडींना वेग आलाय. त्यामुळे एकूणच जरीही कितीही उदय सामंत म्हणत असले तरी खिचडी खाल्ली आणि चहा पिलेला आहे तरी एवढं नक्की की उदय सामंत आणि raj thackeray यांच्यामध्ये चांगलीच राजकीय खिचडी शिजलेली आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.